लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार काल चोवीस एप्रिल रोजी थंडावला असून उद्या सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा सुद्धा समावेश असून या मतदारसंघात विविध राजकीय पक्ष तसेच अपक्ष असे एकूण एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. या वर्षीची निवडणूक ही सळण असून पंचरंगी किंवा षष्टरंगी होण्याचे संकेत राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केल्यास जिल्ह्यातील मतदार काही प्रमाणात विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांच्यावर नाराज असले तरी मतदारसंघात एकूण सहा आमदार हे महायुतीचे असल्याने प्रतापराव जाधव यांची बाजू मजबूत असल्याचे चित्र दिसत आहे. याशिवाय मुख्यमंत्र्यांच्या दोन सभा, भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची सभा, देवेंद्र फडणवीस, पंकजाताई मुंडे, रावसाहेब दानवे, अब्दुल सत्तार, गुलाबराव पाटील, कॅबिनेट मंत्री उदय सावंत यांची पत्रकार परिषद आणि सिने अभिनेता गोविंदा यांची प्रचार रॅली यामुळे प्रतापराव जाधव यांनी प्रचारात मात्र आघाडी घेतली आहे. याशिवाय मतदारसंघातील वंचितचे वसंत मगर, अपक्ष रविकांत तुपकर, वन बुलढाणा मिशनचे संदीप शेळके यांनी सुद्धा आपल्या निवडणूक प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याने मतदारसंघातील निवडणुकीचे चित्र अद्यापही स्पष्ट दिसत नाही. त्यामुळे सव्वीस एप्रिल जिल्ह्यातील मतदार कोणाला कौल देतो हे येणाऱ्या चार जूनला स्पष्ट होईल. तोपर्यंत तरी निवडणूक रिंगणातील सर्वच उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाडे, बुलढाणा.